पाहायची आहे आजची बातमी आज, तर पाहत रहा नागराज.
जुनी पेन्शनसाठी लाक्षणिक धरणे. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा लातूर व महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन DNE 136 तालुका शाखा निलंगा यांच्या वतीने पंचायत समिती समोर धरणे आंदोलन व निदर्शने करण्यात आले. यावेळी राज्यातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच आर्थिक व सामाजिक लाभाची सुधारित पेन्शन योजना लागू करावी. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय घ्यावा. 2 फेब्रुवारी 2024 अन्वये वित्त विभागाने निर्गमित केले आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काढलेला शासन निर्णय जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जशाचा तसा लागू करावा, अनावश्यक व निरर्थक त्रुटी दूर करावी, जिल्हा परिषद कर्मचारी यांच्यावर अटक करणारी अटी रद्द कराव्यात आदी मागण्यासाठी एक तासाचे धरणे व निदर्शने करण्यात आले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष नितीन भुईबार, मानद अध्यक्ष भिके पाटील, तालुका अध्यक्ष विजय सूर्यवंशी, तालुका सचिव धनंजय धवन, ग्रामसेवक पतसंस्थेचे चेअरमन प्रताप सोनकांबळे, कायदेशीर सल्लागार तथा कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे तालुका अध्यक्ष दीपक कांबळे, व्यंकट मस्के, ए.के. हणमंते, नंदकुमार सूर्यवंशी, अमोल चातरे आदी ग्रामसेवक उपस्थित होते.
आज पंचायत समिती निलंगा येथे राज्य जिल्हा मध्यवर्ती कर्मचारी महासंघ, जिल्हा कर्मचारी मध्यवर्ती महासंघ यांच्या वतीने पुकारलेला एक तासाचा धरणे आंदोलनाचा निमित्त निलंगा पंचायत समितीच्या वतीने सर्व ग्रामसेवक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तरी एक तासाचं धरणे आंदोलन करण्यामागचा उद्देश महाराष्ट्र शासनाने 13 डिसेंबर 2023 रोजी ज्या कर्मचाऱ्यांना पेन्शन नाही अशा कर्मचाऱ्यासाठी आर्थिक व सामाजिक राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याचा शासन निर्णय काढण्यात आलेला होता. परंतु अद्याप 8 महिने उलटूनही महाराष्ट्र शासनाने त्या बाबतीत कसल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. तसेच जे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी किंवा त्यानंतर लागलेले आहेत, रुजू झालेले आहेत, त्या कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करण्याचा 2 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला. तोही अद्यापपर्यंत कसल्याही प्रकारची त्या शासनाची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती कर्मचारी महासंघाच्या वतीनं आजचं एक तासाचं धरणं आंदोलन पुकारलेलं आहे व त्याला महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन DNA 36 जिल्हा शाखा लातूर, तालुका शाखा निलंगा हे जाहीर पाठिंबा देत आहे.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने जुनी पेन्शन योजना 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागू झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आजचे 11 ते 12 एक तासाचे धरणे आंदोलन जाहीर केलेले आहे. त्या पद्धतीने NILANGA तालुका ग्रामसेवक संघटनेचा व जिल्हा ग्रामसेवक संघटनेचाही सक्रिय पाठिंबा सदरील आंदोलनाला आहे. तरी सरकारने 1 नोव्हेंबर 2005 नंतरही लागू झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन, जुनी पेन्शन लागू करावी हीच आमची मागणी आहे. तसेच जिल्हा कर्मचारी संघटनेला सुद्धा आमचा पाठिंबा आहे. वित्त विभागाचे या संदर्भाचे पत्र निघालेले आहे, GR जारी झालेला आहे, परंतु फक्त पंचायत विभागाचा GR जारी झालेला नाही. तरी पंचायत विभागाचा निर्णय जारी व्हावा यासाठी शासनाचे डोळे उघडण्यासाठी हे धरणे आंदोलन एक तासाचे NILANGA तालुका ग्रामसेवक संघटनेतर्फे NILANGA panchayat समिती कार्यालय येथे जाहीर करण्यात आले आहे. राज्य अध्यक्ष जे काही दिशा ठरवतील, जिल्हा कार्यकारिणी राज्याध्यक्ष जे काही दिशा ठरवतील त्या त्या धोरणाला, त्या दिशेला आमचा पाठिंबा असेल.